यांना नेमकं लेट झालं तर आम्ही लवकर आलो असतो. ते घरून आले म्हटलं पहिले जाऊन येते.
आज ना माझी मीटिंग होती, नाही तर मी लवकर आलो असतो.
हे बघा पूजा दीदी आलेली आहे. आणि हे कोण आहे, काय नाव आहे बाई तुझं?
गाडी आहे गाडी.
आराध्या. अरे वा. आणि हे बघा ही ही बाई बुरी बुरी.
आरू बोलता.
एक पहा दे मला. गाडीच आणली का?
मध्ये लावायची, मध्ये लावून घे.
अक्का नाही आल्या का?
येता येते पाय पाय मागून त्यांना नाही घालत.
हां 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 बरोबर आहे. जेवढी डेअरिंग होईल ना तेवढीच करायची.
मी यांना बी नाही आणत.
नाही का? हे बघा बहिणीची मुलगी माझी आणि हे पिल्लू आहे तिचं, गोर गोर.
भाऊ कसा आहे तू?
हे बघा चिकनी चमेली ती आमची.
चिकनी चमेली.
आणि हे बघा भावाची केवढी सेवा करती बाई, काय गोड दिदी भावाला तर.
त्याला जरा बरं.
चला एक एक पाहुणे यायला लागले आता.
त्यांना म्हटलं खाऊ घेऊन या.
काय नाव आहे? नाव काय तुझं?
नाव नाही सांगता येत त्याला. खाऊ आधी.
ए शौर्या, कुठे आला तू?
बाई.
बाबा बरी का तब्येत?
गुड गर्ल, गुड
पप्पा कुठे तुझे पप्पा?
गुड गर्ल आहे.
बाबाचे पाय.
का हो साहेब? हो साहेब, असे काय करता हो तुम्ही? इकडे एक पा द्या.
त्याला ना जरा बरं.
नाही काय खोबरं इथं विचारलं, त्यांच्याकडे खराब आहे.
खोबरं. हां, खोबरं आणायला गेली ती
काय पाहिजे?
इकडे विचारलं, इकडे नाहीये, पण तिकडे विचारलं तिथं
खालच्या दुकान. तिला
मला सांगायचं, मी घेऊन आले असते ना येता येतं.
खराब
माऊ
आरू पण आहे, आरू पण बोलता ना, आरुद्धा पण बोलता का?
घरी घरी आरू बोलता का तुला?
अरे बापरे.
आणि कुठल्या स्कूलमध्ये जाते तू? अरे वा वा, खूप छान,
हा, शायनिंग स्टार,
कोणत्या क्लासमध्ये जाते तू?
खूप छान बोलते का तू?
Shining star academy.
कोणत्या क्लासमध्ये जाते?
पण तिकडे सांगू
ओके, अभ्यास करते का पण?
किती वाजता आहे पार्टी?
मग हुशार आहे, हुशार आहे ती.
हुशार भरपूर.
पूजेची तयारी करायची, स्वयंपाक करून ठेवलाय सर्व.
चल चहा घ्या ना थोडा.
अगं माझा चष्मा पोरांना डायरेक्ट दोन तुकडे करून टाकले.
सर. ए नाही बाबा, ए, लांब पळ बाबा.
देऊ नको त्याच्याकडे.
तुला चष्मा लागला का?
नाही ग, असंच गाडीवर दूर जाते ना, मग मी घेतला होता पण डायरेक्ट
हा, मी पण त्याच्यावर.
तिने त्याच्यामध्येच घेतलाय.
डायरेक्ट
गाडी चालवताना.
आवडतो ना आम्हाला.
डायरेक्ट दोन तुकडे करून घेतला आता.
काय रे? माझ्या चष्म्याकडे बघू नको, फटके खाशील.
नाव सांगत नाही बाई तो. बोलत नाही का ग हा?
बघतो बघ ना, बोलतो ना ते आता नवीन.
बोलतो ना मग, फक्त असं पूर्ण वाक्य नाही बोलत.
आणि आता नवीन ठिकाणी आल्यावर कसं मग कन्फ्यूज सारखं बघता ना ग पोरं.
मागच्या वर्षी पण आलो होतो.
हो, तुला आठवतं का?
अगं बाई,
बापरे, मागच्या चक्रपूजेला पण आली होती, त्याच्यामध्ये तिला आठवतंय.
तिला लय आठवतं तुला.
आणि मग तुमच्या आजीबाई कुठे आहे?
तेव्हा तेव्हा कोण होतं का आपल्यासोबत अजून?
अजून कोण होतं?
कोणतरी होतं ना.
अजून
अजून अजून
काका.
अजून
पूजेला सुरुवात करायची आहे. तर इथे आपण आता नैवेद्य भरून ठेवतोय. खाली पुरणपोळी ठेवलेली, त्याच्यावर कुरडई आणि आता नागलीचे पापड आणि इकडे छान अशा करंज्या आहे बघा मस्त. ते आपण ठेवायचे नैवेद्यावर, सर्व आठवणीने ठेवायचं आहे आता. आणि बहिणीची मुलगी नैवेद्य भरते आता आणि मी तिला एक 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 देते वस्तू. सुवासिनींची ओटी भरायची ना, त्याच्यामुळे इकडे साहित्य काढायचं काम चालू आहे. पूर्वा दिदी आता खोबऱ्याची वाटी आणायला गेलेली आहे. यामध्ये एक कुमारिकेची ओटी भरतात ना, मग तिला पण असं साहित्य आणलेलं आहे, छोटासा हार, रुमाल. चला आता सर्वांनी या एकेकाने इकडे. आता आत्यान ते नाही आले ना अजून?
काय बोलते?
असं वाटत का? असं घ्यायला पाहिजे, म्हणजे इथं चक्र झाले असते.
घेऊन जा, तो याचं काम आहे मग
बाबांचा हात लावून घेऊ आपण. बाबांना तिथे बसायला नाही जमत ना. हात लावा.
इकडचा.
आता सॉक्स जाऊ दे. हा, तांदूळ असे करा वर खाली थोडेसे. चालेल. चक्रपूजा भरायचं काम चालू आहे ना आपलं.
बॉल दे ग.
याला पण हात लावून घ्या. अग्या अग्या
ईश्वर. ईश्वर.
लावा.
अग्या अग्या
ईश्वर.
बस, पोहोचलं देवापर्यंत.
अग्या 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 अग्या.
ईश्वर. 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 ईश्वर.
हा होता तो खराब झाला. हा, अभि झाला, लावला ना सोलर चालू आहे. स्नेक बाईट त्याच्या औषधाचा अवेलेबल.
माझं
तिचं लहानपणीच आहे.
त्याला म्हटलं थोडा वेळ काढा नाही जा, तुला लगेच फायदा होईल. तर काय लाज लाज लाजून लाजून.
आरोग्य बाई दर्शन घे ना. जे जे बाप्पा करते ते डोकं टेको.
दादा चल.
आका थोडं इकडे सरकवतात ते. हा
बापा.
बरं का, तिथं ओट्याला कपडा आहे, तो आणावा लागेल धरायला.
हा, मी हे पकडते.
एकदा पूजा झाली का मग बाजूला करून घेऊ. ताई इकडे इकडे सरको थोडंसं, सरको इकडे ते.
दिवसभर काय टेन्शन नाही पाहिजे.
नको ना, मग पप्पा घेते. तू पूजा करो, आजी करते.
जाऊ दे.
आता बसा पुढे, दुराला त्रास होईल तुम्हाला. दादा घ्या पुढं.
झाली ज्याची पूजा झाली असेल.
नाही, मग ते त्याला शौर्य.
बाबा काय बोलता?
सगळ्यांची झाली असेल तर ते सगळं.
ते जा, मी राहिलो.
जा. आजीच त्या बाजू जा ना, त्या बाजून आजीच त्या बाजू.
तुला इंजिनियर व्हायचंय ना तुला?
ते काकामधला टाका.
अभि, तुला लग्न करायचंय ना बेटा?
झालं माझं, करून झाली पूजा. पूजा करून झाली.
मग पुढच्या वर्षी जोडीने येईल.
ती हळू हळू हळू. अरे अरे, काही नाही झालं.
घाबरला तो.
घाबरला तो.
घाबरला. चालला होता तो, लई इझिली चालला होता पुढे. ऋषी.
पुढे बसा हॉलमध्ये मोकळं मोकळं.
या इकडे चला.
हा, ते बघूनच.
ते उचला का सांडशी?
नाही, ते मामा बरोबर आता कपडा सर घरात फिरवायला लागेल ना, बरोबर करतील आता. सर्वांची एकदा पूजा झाली का?
तिथं आग भिजून जाईल, मग मजा नाही येणार.
यांना नेमकं लेट झालं तर आम्ही लवकर आलो असतो.
आज ना माझी मीटिंग होती, नाही तर मी लवकर आलो असतो.
नाही नाही, मिटिंग मिटिंगच नाही, अवघड राहतं.
काही ना काही संध्याकाळी बरोबर आहे. मी आज ठरलं होतं की संध्याकाळी 6ला इकडे येऊ आणि मग इकडून तिकडे मावशीकडे जाऊ. इथंच लेट झालं.
पेपर आला का तुला? पेपर नाही आला? नाही ना?
पूजा झाली एकदम छान अशी आरती वगैरे झाली. आणि तो आपण जो होम केलेला होता तो चौकडे घरामध्ये असं फिरवता, घरातलं वातावरण एकदम शुद्ध करता. आणि आता पाहुण्यांना जेवायला वगैरे आता सोय करूया.
बाबांना परत घेऊन यावं लागेल.
फ्री मध्ये करायला तयार होते.
अनुभव.
हा.
8,000 ते नाही थोडके ना.
तुम्ही थांबू नका आता, तुम्ही बसा सर्व.
हा, इथंच पिऊन घे. बस बस, तिकडे नाही घेऊन जायचं.
मला नाही नाही आरती चालू झाली, चालू
ताई, नका नका, आपण बहिणी बहिणी.
मग मग मोठी बहीण आहे ना बाई.
नाही, नाही. मोठी बहीण आहे ना बाई, संसारिक सून मला भेटली पाहिजे तुम्ही सांगितलं आता किती
मी खूप भात खायची बरं का, मला खूप भात आवडत, पण मग आता एकदम लिंबा एवढा.
मग ते पत्ते झालं ना तुम्हाला.
एवढाच भात खायचा.
आता लय अवघड झालेलं, सर्वांनाच पत्ते झालेले. हे बघा, अजून दिवा चालू आहे, जो मध्यभागी दिवा लावलेला असतो तो. आणि आता आवरलाय सर्व, जवळपास 11 11:30 होत आलेले आहे. आणि आपल्याला जायचंय आता, बसने जायचंय, तर झटपट निघूया. पूजा दिदीच्या गाडीवर आपल्याला ती स्टॉप पर्यंत सोडवते. आजी बाबांच्या पाया पडून घेऊ आपण आता.
पडली ना.
नाही यार, बाबा राहिले ना. बाबाची एक झोप झाली का नाही? झोप झाली.
पाणी प्यायचंय, पाणी प्यायचंय बाबाला.
हा.
घेतात ते, घेतात.
चला निघूया आपण आता.
करा. आवरली का चक्रपूजा?
आवरली ना सर्व व्यवस्थित, सर्व आवरून पाहुणे मंडळी त्यांच्या घरी गेले आणि आपण सर्व घर स्वच्छ करून भांडे कुंडे आवरून आणि आता स्टॉपवर आलेलो आहे. 11 वाजलेले आहे. बसची वाट बघतोय. जर बस भेटली अर्धा पाऊण तासात तर जाऊ, नाही तर मग याला कदाचित आपल्याला रिटर्न घरी जावं लागेल. पण मुलांची उद्या स्कूल असल्यामुळे मग जायचा अट्टा असे. बघू आता काय घडेल तसं. देवाची तर मनोभावे आपण मस्त पूजा केली. बस पण आलेली, बघू चला आता काय होतं बघूया.
चांदवड चांदवड चांदवड.
का बरं थांबली नाही?
नाशिक धुळे ना यार.
नाशिक तुला का बस होती तरी थांबली नाही. बघा आता उशिरा अशी पंचायत होते काय.
हे बघा.
11:30 वाजत आलेले आणि आम्हाला गाडी भेटली, आम्ही निघालो.
स्कॉर्पिओ गाडीमध्ये चाललेलो आहे. लालपरीची वाट बघत होतो पण लालपरी काय आली नाही, तर आता जाऊया आपण.
लालपरी बरोबर किती वाजले?
11:30.
11:30.
11:30 का? हा, यायला पाहिजे. है ना, मालूम है, उसके बाजू में ही होगा। कोई बात नहीं, अच्छी हो फैमिली.
हे बघा. आणि किती वाजले? 12 वाजले ना दादा?
मिलेंगे फिर तो जाएंगे.
12 वाजले ना? 12 जवळपास 12:15 वाजत आलेले आणि पोहोचलोय आपण. जास्त वाजलेले असेल आता, घड्याळ काय बघितलं नाही. किती वाजले बघ बरं.
लकी ट्रॅव्हल आता स्वतःच्या गाडीने आलो आपण, फक्त चौघ.
हो ना. गावातले सर्व दुकानं बंद झालेले आहे. आपल्याला जवळपास 12:30 वाजलेले आहे. आपण आता चांदवडला पोहोचलोय.
ही गाडी
बसची वाट बघितली बराच वेळ, लालपरीची पण मग
ही इको होती बाय.
मग अशी आपण
हा
ठीक आहे. हा, ही गाडी आमच्यासाठी थांबली होती, पण मग ती खूप फुल भरलेली होती. गावातलीच गाडी होती. मग आम्ही इथे
डायरेक्ट स्वतःच्या गाडीत आलो, डायरेक्ट स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओमध्ये आलो. धुळ्याची गाडी होती. छान प्रवास झाला आमचा. तर चला, आपली मोटरसायकल इथे दुकानासमोर लावलेली आहे सानप काकांच्या. एकटीच गाडी उभी आहे आपली. आणि चला आपण आता घरी जाणार आहे. फायनली 12:30 वाजता आपण आता चांदवड पोहोचलोय. खूप छान पूजा आरती सर्व जिथल्या तिथे सर्व झालं. पाहुण्यांचंही छान एकदम जेवण झालं. स्वयंपाकही खूप छान झालेला होता. आणि सर्व आवरून एकदम जिथल्या तिथे सर्व करून मग आपण चांदवडकडे येण्यासाठी निघालो. बसची वाट बघितली पण मग बस काही लवकर येत नव्हती. तर मग आपण स्कॉर्पिओ होती, तिच्यामध्ये आलेलो आणि खूप छान प्रवास झाला.
लकी ट्रॅव्हल्स धुळा.
हा, धुळ्याचे होते ते, पण एकदम मस्त प्रवास झाला. आणि फायनली आपण आता 12:30 वाजता चांदवडला पोहोचलोय. आपली आता टू व्हीलर उभी इथे, ती घेऊ आणि घरी जाऊ. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना bye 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 bye.
bye bye.